मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आपल्या चॅनलवरती मुलाखत घेणार आहोत समीर भायांच्या माणिकची. आपल्या चॅनलवरती मुलाखत अजून झाली नव्हती. भायाची माझी गाठ पडली नव्हती. आज भैया भेटले, आज मुलाखत घ्यायला. भैया नमस्कार.
नमस्ते.
लय दिवसातून बाहेर काढला बैल.
बैल म्हणजे मध्यंतरी जरा बैल आजारी होता म्हणून बाहेर काढला मग.
हा.
आता बैल झालाय फ्रेश म्हणजे आता दोन तीन मैदान सलग केली बैलाची.
हम्म. काय हो नक्की काय झालेलं? कारण बैल दिसत नव्हता. लय जण म्हणत होती की भैयांचा माणिक दिसना झालाय.
बैल मध्यंतरी काय झालं होतं, एकदम जरा दोन चार मैदानात दाट बैल पळवला होता एक दोन दोन दिवसाच्या गॅपवर.
हम्म हम्म
आणि ह्या उन्हाच्या तडाख्यात बैलाला काय झालं, बैल जरा आजारी पडला होता.
हम्म
तब्येत जरा बिघडल्यावर बैल दहा बारा दिवस घरीच ठेवला होता, पंधरा दिवस.
हम्म
आणि नंतर आता चौथं मैदान आहे आजचं.
हम्म
दोन मैदान गाडी फायनल राहिली, फायनल काय झालं नाही.
हम्म
तिसऱ्या मैदानात सीमेला काय कारणास्तव घोटाळा झाला, पैऱ्यातला बैल आला उजव्याकडून, गाडी तो बैल पाहिला नाही, त्यामुळे गाडीनं मार खाल्ला.
हम्म हम्म हम्म
आणि आज आलो जीवन ड्रायव्हरच्या सुंदर बरोबर.
हम्म
आता गट काढलाय अंतरानं, दोन चार चकड्यानं काढला.
भैया कुठून घेतलेला हो माणिक?
मानी घेतला होता रेठरे धरण म्हणून, आमचे मित्र एक अर्जुन भाऊ जाधव म्हणून, त्यांच्याकडनं घेतला होता आपण माणिक.
हम्म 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 भैया आपण आपल्या दावणीला जी बैल चॉईस करतो का नाही घ्यायला, ते टॉप टेन मध्ये बैल जाते.
टॉप टेन जात जाते म्हणजे मागं बैल सांभाळणारे जे आहेत ना पोरं, बैल खट सांभाळते जागेवर.
हम्म हम्म
सांभाळ्या शेवट तर काय बैल पुढे जाणार आहे का?
हम्म
नुसताच बैल टॉपचा घेऊन फायदा नाही, त्याला मागं नियोजन टॉपचं पाहिजे.
हम्म हम्म
आणि आपल्याकडे कसं एकदम टॉपचा आपण काय बैल घेत नाही, बैल असं बघून घेतो मिडियम रेंजचा, म्हणजे बैल टॉपमध्ये जातात पायऱ्याच्या हिशोबानं, घरी सांभाळायच्या नियोजनानं.
हम्म हम्म बाहेर काय वाटतं, तुम्ही सांगितलं बैल तुम्ही असं बघून घेता, नक्की काय फरक करता हो? कारण बैल आपला दावणीचा वाया गेला नाही.
बैल समक्ष आपण पळताना वासरं बिसराची चांगली मैदानात पळत असली, एखाद्या गरीब माणसाकडे नियोजन त्या बैलाच होत नाही, बैल चांगला पळतोय तसला बैल आपण घेतो.
हम्म हम्म हम्म
असं कधी बैल घेताना कोणाला दुखवून घेत नाही, माणसाला कधी नाराज करत नाही.
हम्म हम्म
बैल घेताना खुल्या मनानं माणसाकडे घेतो आणि देणारी पण माणसं मोकळ्या मनानं देतात आपल्याला.
हम्म
त्यामुळे आता पण सगळी बैल पाहिजे, सगळी टॉपमध्येच पळते ती.
हम्म
आणि आता माणिकच्या माघारी दोन वासरं आहे ती घरी, एक बावऱ्या म्हणून घेतला नवीन, आणि अक्षय मोरेंना आमच्या दिला होता एक खोंड आपल्यापासून पाखऱ्या, तो आता घेतला आहे विकत माग आपण.
हम्म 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 भैया ह्या क्षेत्रात तुमचं नाव एवढं आहे की ज्यावेळेस आता तुम्ही वासरं घेता, तुम्ही खरेदी करता, सगळ्यांना माहिती आहे तुमची चॉईस एक नंबर असते. तुम्ही वासरं देतात, ती माणसं परत ती बैल पळा पळायला लागल्यावर नंतर रिटर्न तुम्हाला तुमचा शब्द डावलत नाही, देतात तुम्हाला. काय हो?
ते म्हणजे आपण देताना पण माणसाला नाराज करत नाही कधी, आणि घेताना पण असं कधी म्हणजे नाराज करून घेत नाही माणसाला.
हा. हम्म
मग पैशात जास्त मोल करत नाही बैल घेताना आपण पण.
हम्म
का तर कसं आहे, या नंदीच्या आशीर्वादानं आतापर्यंत आपण सगळं मिळवलं, या बैलांच्या जीवावर तर आपण इथपर्यंत आहे आतापर्यंत.
हम्म
त्यामुळं घेताना देताना माणसानं कळकळून नये बैल पण, त्यामुळे खुल्या मनानं बैल पळतात आपल्याकडे पण आल्यावर.
हम्म हम्म
आणि आतापर्यंत बरीच बैल झाली आपली, सगळी मुंबई मुंबईला टॉपमध्ये बैल पळतात, इकडे पण बैल टॉपमध्ये पळतात.
हा हम्म. भाई आपल्या दावणीची बैल जास्त बिनजोडला पाहिजेत का?
बिनजोडला म्हणजे कसं आहे, माझं मुंबईला जास्त करून मित्र आहेत आणि मित्र संबंध असल्यामुळे कसं बैल इकडे पळायला लागला की मित्र म्हणतात पाठवा मुंबईला भैया, पाठवला तिकडेच राहतो बैल, मग ते बिनजोडलाच पळायला शिकते जास्त बैल.
हम्म. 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 हम्म.
आणि इकडे कसं तीन फेऱ्यात म्हणजे जास्त आपण पण बैल तटत नाही का, तर इकडे बैल जास्त पळवला की मुंबईला परत तेवढं रान काढत नाही बैल.
हम्म.
कसं होतंय, बारा महिने माणसानं काम करायचं म्हणल्यावर तेवढं काम होत नाही.
हा.
मोसम टू मोसम बैल पळवल्यावर बैलाला पण हुरूप राहते पळायची, त्या हिशोबात बैल जास्त पळते.
हम्म. हम्म. म्हणजे इकडे जर समजा आता आपल्या भागात जर घाटावर जर बैल जास्त पळाला तर बिनजोडला का पळत नाही?
आपल्याला जेवढा बिनजोडला पाहिजे तेवढा बैल पळत नाही. तर इकडे बी तीन तीन फेरं बैल पळणार, शेत पण बैल तीन फेरं पळणार, मुंबईला पण जाऊन शर्यत करणार, सगळंच जमत नाही माणसाचं.
हम्म. हम्म.
कुठलं तरी एक साधतंय मग, मग त्याचा काय उपयोग नाही, बैलाचं बी नाव जातंय.
हम्म. हम्म.
मग इकडे तीन फेरं बैल पळणार, तिकडे तुम्ही लगेच दोन चार दिवसांनी तिथं नेणार, तिथं पण शर्यत जिंकली पाहिजे म्हणल्यावर तेवढी गती बैल लावत नाही ना. शेवटी जनावर आहे ती पण, ती पण थकणार की.
हम्म. हम्म.
मग त्या हिशोबात ते मग तेवढं काम करत नाही बिनजोडचं.
हम्म. हम्म.
आणि जो बिन बिनजोडलाच पळतोय तेव्हा बैलाला तेवढी हुरूप असते.
हम्म.
आता एकच फेरा काढायचा मग तो कटानच बैल पळणार.
हम्म.
तुम्ही इथं बी तीन फेरं बैल पळवणार, तिकडे बी बैल पळायला पाहिजे म्हणणार नाही, तसं होत नाही, सगळं जमत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे बैलाकडे बघूनच हे खेळ केला पाहिजे. उगाच बक्षीस आहेत म्हणून आपली बैल बाद करायची आहेत का मैदानात नेऊन?
हा. आता काय काय लोक पळवतात की बक्षीससाठी.
नाही, तसं त्यांना सांगायचं म्हणजे काय आहे, ती बैल मालकाला त्यांचं त्याने समजायला पाहिजे.
हम्म.
लाख रुपये बक्षीसाठी आपला दहा लाखाचा बैल मारायचा आहे का सांगा बरं?
हम्म.
बैलाला एक पाच सहा दिवसाचा गॅप असला की बैलाला पण हुरूप राहते हो पळायची.
हम्म.
हा, मग तुम्ही नुसतंच रोज रोज पळवून चार आणि पाच नंबर करण्यापेक्षा आठ दिवसात काढा की एक नंबर करतोय किती बैल.
हम्म.
ही बैल मालकाला पण समजलं पाहिजे की जनावरकडे बघून नाद केला पाहिजे.
हम्म. हम्म.
नुसतंच मैदान मोठा आहे म्हणून बैल न्यायचा त्यात काय अर्थ नाही. मग गटाला बसणार, सीमेला मार खाणार, मग त्यात काय अर्थ नाही.
हम्म. हम्म.
बैल मालकानं आपल्या बैलाकडे बघूनच नाद केला पाहिजे.
हम्म. म्हणजे बाह्याने बघा चांगला संदेश सांगितलाय की बायला आपलं जे जनावर आहे एवढं लाख मोल किमतीचं जनावर आपण सांभाळतोय, ते नाव करतोय अख्ख्या महाराष्ट्रात आपलं, त्यामुळे त्याच्या जीवाकडे बी बघितलं पाहिजे. उगाच रोज मैदान आहे म्हणून रोज पण नाही काढला पाहिजे का हो भैया?
नाही ना, मग रोज पळवून काय फायदा आहे? तुमचा बैल चार वर्ष पळणार आहे तिथं एक वर्षातच बाद होणार रोज पळवून, परत काय लॉंग लाईफ नाही.
हा, लॉंग लाईफ नाही.
बैलाकडे आत्ताच तुम्ही बघून पळवलं तर भविष्य तुमचं चांगलं आहे, तुमचं नाव कायम राहणार, म्हणजे लाईफ टाईम नाव राहणार तुमचं.
हा.
नुसताच बैल पळणारा गावला रोज बैल पळवायचा आणि मग एक वर्षातच बंद व्हायचं, मग त्यात काय अर्थ आहे?
हा. हा. हम्म.
राहून दे ना, होऊन दे ना आठ आठ दिवसांना मैदान, पळतोय बैल चार वर्षे.
हा.
असं मत आहे माझं.
बाई ह्या नादात किती वर्ष झालंय हो?
माझं आता माझं वय आता तीस, पण पूर्ण कळायला लागल्यापासून म्हणजे पंधरा वर्ष झाली या नादात आहे.
हा,
म्हणजे जेव्हा आपण नाद करतो आपण बैल टॉपचाच आहे दावणीला आपल्या.
पंधरा वर्ष झालं. हा. किती वय झाली पंधरा वर्षात?
बैल बरीच झाली असतील तरी शंभरच्या वर तर झाली असतील, जास्तच पण कमी नाही.
शंभरच्या वर.
म्हणजे पळणारी बैल कायम तीन चार घरी असतील.
हम्म.
आता माणिक आहे, मागं दोन वासरं चांगले टॉपचे तयार केले.
हम्म. हम्म. हम्म.
आता भैया तुम्ही सांगितलं, काय वाटतं ह्या बैलगाडी क्षेत्रात काय आता सध्या चालू आहे?
आता चालू आहे म्हणजे एक हे वायदीचा प्रकार ह्यो काय आपल्याला मुळात पटत नाही.
हम्म. हा.
का माहिती आहे का, कसं होतंय, आज तुम्ही वायदी घेता एखाद्या बैलाची, उद्या तुमच्याकडे तसलाच बैल असेल ह्याची काही गॅरंटी नाही.
हम्म.
उद्या तुमच्याकडे बी खोंड असणार आहे, तेव्हा दुसरा पण तुम्हाला त्रास देणार आहे. त्यामुळे ही वायदीची प्रथा मला काय पटत नाही. एकामेकाला आपला बैल दिला, नंतर तुम्हाला भविष्यात वर्षानं तुमच्याकडे खोंड पाहायला तर तो माणूस बैल दिला ना.
हम्म. हम्म.
पण वायदी हा प्रकार बरोबर काय आहे माहितीये का, एखादा माणूस काय करतो, वायदीवर बैल घालतोय आणि परत त्याचा खोंड धाराखाली येतोय, त्या माणसाचा आपला काय फायदा आहे का?
हम्म.
नाही. बाबा रोज ज्याच्याकडे बैल पळतात, बाबा आमच्याकडे तर कायम प्रत्येक वर्षी बैल पळणार आहे, तर असल्या माणसांनी बैल बिनवायदीचा माणसांनी दिला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि जो नवीन खोंड तयार करणार आहे आणि तो खोंड विकतोय त्याच्याकडे माणसानं अवश्य वायदी घ्यावी.
हम्म.
का तर तो माणूस उद्या दहा लाखाला बैल का तुम्हाला देणार आहे का लाख रुपये माग आणून तुमच्या बैलामुळे माझा एक नंबर आलाय म्हणून?
हम्म. हम्म.
नाही. मग रोज जी माणसं बैल पळवणार आहेत त्यांच्याकडनं माणसानं वायदी मागितली नाही पाहिजे, का तर तो माणूस परत उपयोगाला तुम्हाला येणार आहे.
हम्म.
तो माणूस उद्या त्याच्याकडे एखादा बैल पळत असला तर तो बी देणार आहे तुम्हाला पायऱ्याला.
हम्म.
अशा माणसाकडं वायदी घेतली नाही पाहिजे.
म्हणजे जसं आपण करेन तसंच ते आपल्या पदरात पडणार आहे, रिटर्न आपल्याकडे जाणार आहे.
शंभर टक्के पडणार आहे. हिथंच करायचा हिथंच फेडायचं. त्यामुळं रोज एक नंबरचा बैल माणसाच्या दावणीला असला असं काही नसतंय.
हा.
कधी कधी का आता मध्यंतरी माणिक पेडगाव बेडगावचे एक एक नंबर केले, मध्यंतरी बैल जर आपला कमी आलता, पण ती आपल्याला बैल मालक आपण आपल्यालाच कळतंय की आपला बैल थोडा कमी आला, लगेच बैल थांबवला महिनाभर, महिन्यानं काढला ती मग गुलालाच चालू.
हम्म. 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 हम्म.
ही पण बैल मालकाला कळायला पाहिजे आपला बैल किती पोहतोय आणि कोणाचा पायरा केला पाहिजे आपण.
हम्म.
उगाच आपला बैल पोहतोय एक नंबरचा बैल मागायचा, त्यात काय अर्थ नाही.
हम्म.
आपल्या बैलाची कॅपॅसिटी कुठं त्या बैलाला धरून चालण्यासारखी असली ना तर ती मालकाला पण पुढच्या हुरूप येते गाडी पळवायला की बाबा आज ह्याच्याबरोबर गेलो आपल्याला एक नंबर भेटेल.
हम्म. हम्म. हम्म.
उगाच माणसानं आपल्या बैलाची क्वालिटी बघूनच पुढच्या माणसाला हात घालावा पायऱ्या बिऱ्याला.
आता भैयानी चांगला ह्यो मुद्दा आहे ना, एक नंबर मुद्दा सांगितला मला, पण तीस लोकांना सांगायचे.
असं मला मत.
भैया आता काय होते माहिती आहे का, अं, काय काय लोक बैल मागतात पण त्या लेवलचा तो बैल नसतो आणि नाराज होतात नाही दिला.
आत्ताच्या काळात कसं झालंय, जरा खोंड चार उड्या मारायला लागला की तो म्हणतोय आपल्याला बैल एक नंबरचाच पाहिजे पायऱ्याला.
हम्म.
मग तुम्ही एक नंबरचा बैल घालून तुमचा काय फायदा होत नाही, तुम्हाला समजेना. तुम्ही देताय पन्नास हजार वायदी त्या बैलाला, बरोबर, तुमचा खोंड काय पळणार नसतोय, तो बैल काय पळून देत नाही, गटालाच गाडी बाद होते, म्हणजे तिथं तुमचं नुकसान होतंय.
हम्म. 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 हम्म.
घरी बैल तुम्ही फुल तयार करा, फेरं बिरं टाकून तयारीत आणा, आणि बैल मैदानात गेला की जर खोंड गट तर तावात काढणार असला की मग त्याला पुढचं पुढचं पैर करत जागेवर सांभाळायची टेक्निक चांगली वापरून बैलाला जी पाहिजे ती खायला घालून मग पुढे बैल न्या तुम्ही, मग तुमचं नाव सगळ्या महाराष्ट्रभर चर्चेत येणार.
हम्म. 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 हम्म.
आणि तुम्ही काय करताय, खोंड आता नुसता पळायला लागला की म्हणताय मला पायरा एक नंबरचा पाहिजे, तसा काय सुद्धा उपयोग होत नाही. तुमचं पैसे जाणार, हाय ते खोंड बी विकायला लागणार आणि नाद तिथंच तुमचा थांबणार, नाद पुढे जात नाही तुमचा.
हम्म. हम्म.
आपल्या बैलाची कपॅसिटी बघूनच तुम्ही नाद केला पाहिजे.
यांचं कसं होतंय पोरांचं आता नवीन पिढीचं जरा बैल पळायला लागला की नुसतं मैदान करायचे. तुम्ही घरी सांभाळा की बैल टाईट मध्ये आणि जाऊन दे ना आठ दिवसाचं मैदान करा, पंधरा दिवसांनी जाऊन दे आणि चांगला बैल घाला का गट काढ ना अंतरानो खोंड तुमचा चर्चेत येणार तुमचा बैल.
हम्म. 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 हम्म.
तुम्ही काय करता घरात लक्ष देणं झाला बैलाकडे आणि पुढं म्हणता पायरा एक नंबरचा पाहिजे, कशी गाडी बसणार तुमची, मग तिथं तुम्ही तुमचा नाद तिथंच थांबतोय, पुढं नाद जात नाही.
हम्म. हम्म.
मग ही बैल मालकाला समजायला पाहिजे, नवीन खोंड जी तयार करणार आहेत त्यांना ही समजायला पाहिजे की आपला खोंड किती पोहतोय आणि कुठला बैल घालावा.
हम्म. माया तुम्ही सांगितलं आता तयारी केली पाहिजे. काय हो माणिकची काय काय तयारी केली केली तुम्ही? बैल टॉप टेन मध्ये राहिला.
माणिकची म्हणजे टॉप टेन मध्ये राहिला म्हणजे आपण बैल घेतला ह्यो आणि घेतल्यानंतर बैल आपल्याकडे आला.
हम्म.
आपल्याकडे आल्यावर एक मैदान केलं इस्लामपूरचं.
हम्म.
इस्लामपूरचं मैदान केल्यावर फायनल राहिला तिथं माणिक.
हम्म.
माणिक आणि वाटेगावच्या आमच्या भैया ड्रायव्हरचा माऊली म्हणून खोंड होता, ती गाडी अमोल ड्रायव्हरनं ओढची आणली आणि पहिलंच मैदान आमच्याकडे आल्यावर माणिक फायनल राहिला.
हम्म. हम्म.
फायनल राहिल्यावर आपल्याला कसा खेळ लागतो मोठाच खेळायला, मग आपल्याला समजलं की लगेच काय बैल मोठ्यात पळणार नाही, म्हणून बैल घरी ठेवला होता पंधरा वीस दिवस आणि नंतर दुसरा चांगला बैल घालून एक मैदान केलं तिथं फायनल राहिला.
हम्म. हम्म. हम्म.
मग अशी टेक्निक वापरत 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 आतापर्यंत इथं आलाय माणिक.
हम्म.
बैल घरी जाग्यावर चांगला सांभाळाय.
पण तुम्ही सांगितलं टेक्निक वापरत वापरत, पण आपल्या पण बैलात क्वालिटी म्हणजे कशी तयार केला तुम्ही त्याला? एवढं क्वालिटी मोठी मोठी बैल भेटत गेली त्याला.
मोठी म्हणजे कसं होतंय आपला बैल पण कुठं तर त्या बैलाला धरून पळल म्हणून आपण पण पैर केलं आणि ती बैलानं आपल्याला सपोर्ट केला की बैल पण ज्या घालेल त्या बैलाला कमी पडत नव्हता, धरूनच पळत होता, त्यामुळे बैल पुढे पुढे गेला.
हम्म. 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 गोंजरा येतोय जवळ.
गोंधळा त्याला सवयच गरीब लय बैलाचे काय टेन्शन नाही, किती लांब मैदानात जाऊन दे पिकअप मध्ये बसतो बैल गाडीत, भरला दहा पंधरा मिनिट गेले रोडला लागला की बैल कासरा मोकळा असेल, पोरं मागं बसलेली असेल बैलापाशी, निवांत बैल बसतोय.
गरीब लय बैल. हा. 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 हा.
एक दोन अडीच तास तीन तासाचा प्रवास असला तर निवांत बसून जातो.
हा.
आता दोन वेळा गेला आतापर्यंत मुंबईला बसूनच गेला होता टेम्पो, पिकअप मध्ये बसला काय टेन्शन नाही त्याचं.
हम्म. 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 काय हो भैया त्याचं वैशिष्ट्य काय सांगचाल? बैल मा छोट्या मापाचा आहे आणि मोठ्या मोठ्या बैलांना तेवढं देतोय, पळतोय त्यांच्या गळ्यात.
तो का आता मी पण म्हणतोय काय देवानंच माझ्या घरी त्याला दिलाय का काय माहित, म्हणजे पळण्यासाठी देवानं त्याला तयार केलेलं दिसतंय का तर तिची कपॅसिटी आज शरीर बिरीर बघून त्याला असं काय वाटत नाही की माणिक एवढा पोहोचल.
हा.
मला पण एवढं वाटलं नव्हतं की एवढा पळेल, पण घालेल त्या मैदानात बैल पुढे वाढतच पोहोचतोय.
हा. हम्म. हम्म.
म्हणजे असं कुठल्या मैदानाला बाबा कमी येतोय असं का नाही, आज बाबा ह्या बैलावर पायरा आहे गाडी जास्त पोहते, दुसऱ्यावर पायरा आहे जास्तच पोहतोय बैल.
हम्म. हम्म.
आजपर्यंत त्याने काय आम्हाला नाराज केलेला नाही. आणि बैलात म्हणजे वैशिष्ट्य काय झालंय, आमचं जे मित्र आहेत इंजिनियर राहुल साळुंके, यांनी आता एक दहा अकरा वर्षाला नाद केला होता, म्हणजे आपले मित्रच आहेत.
हम्म. हम्म. हा. हम्म.
मग परत ती म्हणले आपल्याला भाई एक नंबरचा नाद करायचा आहे, ती माणिकनं त्या नावाला यश दिले आणि आता हे नाव महाराष्ट्राचं चर्चेत आले, इंजिनियर राहुल साळुंके पेठ समीर भाई इस्लामपूर.
हा. हा. भरपूर महाराष्ट्रात नाव केलं.
त्या मित्राची माझी हाऊस पूर्ण केली, तिथंच सगळं आलं माणिकनं.
आणि माग भारत सोबत बघा त्याचा व्हिडिओ पण एक लय व्हायरल झालेला.
हा, निमसोडच्या मैदानचा,
हम्म. तिथं गाडी कशी पळालेली हो?
तिथं गाडी चांगली पळाली होती आणि गाडी पण ड्रायव्हरनं चांगली आली होती, बाह्य ड्रायव्हरनं.
हा
आणि तिथनं माणिकची बी जास्त चर्चा झाली भारत बरोबर पळाल्यापासून.
हा हम्म.
आतापर्यंत नाव चर्चेतच आहे त्याचं.
कारण भारत तसा बघितला तर लय मोठ्या मापाचा बैल.
हा, तरी पण धरून पळाला, त्यातच मला अभिमान आहे माणिकचा.
हम्म.
तेवढ्या मोठ्या बैलाबरोबर बी टक्कर देऊन पळाला आणि फायनल झालं तिथं, त्यात लय मोठं समाधान वाटलं मला.
हम्म. भैया त्याची जात प्युअर खिलार मध्ये येते.
हा, प्युअर खिलारमध्ये गाजरी खिलार जातीचा बैल आहे,
गाजरी खिलार म्हणजे कात त्याची अशी एकदम सॉफ्ट आहे, है ना?
एकदम सॉफ्ट आहे आणि काय त्रास नाही बैलाचा, घरी पण खाऊन पिऊन निवांत असतोय.
हम्म. ह्या गाजरी खिलार जातीचं भैया काय वैशिष्ट्य सांगचाल हो?
गाजरी खिलार जात म्हणजे कसं, जात जरा ती अंगची जरा भित्री असते, त्यामुळे त्यासनीच कळत नाही आपण किती पळतोय ते.
हम्म. हम्म.
असा गाजरी खिलारचा वैशिष्ट्य आहे.
कारण आता आबांचा जिवाळ ढाबावाल्या आबांचा पक्षा पण झाला,
हा, तो जुन्या काळात तो बैल झाला पक्ष्या,
तो पण गाजरी खिलार एक नंबर मध्ये पळाला.
एक नंबर मध्ये पाहिला. आणि त्याच्यानंतर मी पक्षाच्या नंतर बैल बघितला असला तर ह्यो माणिकराव, म्हणजे तसा देखना
हा, तसाच, कारण तो बैल पण धुतला की लाल उठतो आणि ह्याचा पण कलर धुतला की लाल दिसतो एकदम.
लाल. हा,
हम्म. बैलाची म्हणजे ठेवणच वेगळं आहे.
ठेवणच योग्य आहे, ते काय देवानच बनवला त्याला पळायसाठी. असा बैल तर कोण म्हणेल का त्याला बैलगाडी उडेल?
नाही नाही नाही.
हा,
म्हणजे मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, मानीचं शरीर बघितलं तर त्याला कोण म्हणणार नाही की बैल एवढ्या मोठ्या मोठ्या, मला वाटतं सगळ्या महाराष्ट्रातल्या मोठ्या बैलांच्या पळाला, आहे का नाही?
सगळ्या मोठ्या बैलांच्या बरोबर पळाला. हम्म.
आज पण चांगली गाडी पळाली सुंदर सोबत.
आज जीव हो, जीवन ड्रायव्हरचा सुंदर आणि माणिकरावची गाडी चांगलीच पळाली आज. गट पण.
भैया ह्या बैलगाडी क्षेत्रानं काय शिकवलं तुम्हाला? आता तुम्ही तीस वर्ष तुमचं वय आहे, काय शिकवलं ह्या क्षेत्रात?
काय शिकवलं म्हणजे ही लाख मोलाची माणसं मिळवून दिली आणि जीवन कसं जगायचे बैलगाडी क्षेत्रामुळे कळाला मला.
हा हा.
कोण माणूस कसा आहे, म्हणजे कोणाला कुठल्या पद्धतीत भेटलं पाहिजे किंवा बोलणं केलं पाहिजे कोणाबरोबर, ही बैलगाडी क्षेत्रामुळे आजपर्यंत आम्ही बघितले.
हा हा
म्हणजे बाहेरची दुनिया जास्त बघण्यापेक्षा बैलगाडी क्षेत्रात जास्त बघितले आतापर्यंत.
हा.
आणि जे सगळं कमवले ते बैलांच्या बैलगाडी क्षेत्रावरच कमवले आतापर्यंत.
हम्म. हम्म. काय काय होत्या बैलगाडी क्षेत्रातून तुम्हाला काय म्हणजे असं काय काय झालं म्हणजे की बाबा ही प्लस पॉइंट माझ्या जीवनात झालं?
हे नाव आता प्लस पॉईंट म्हणजे मध्यंतरी दोन तीन वर्षामागं जागा घेतली बैलांच्या जीवावरच.
हम्म. हम्म.
त्याच्या आधी पण घर बांधलंय, ते पण बैलगाडी क्षेत्राच्या जीवावर बांधलंय.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर आता या माणिकरावमुळे one B H K flat Sachin शेटने दिलाय.
हम्म.
एवढं कमवलं म्हणजे बैलांचंच आहे सगळं, आपण काय त्यात हे केलं नाही.
म्हणजे बघा मित्रांनो, एक मुक प्राणी आणि त्याच्यावर आपण जर जीव लावला आणि त्यांनी जसं सांगितलं भैयानी की आठ दिवसात किंवा पंधरा दिवसात एकदाच काढतो पण नंबरातच राहतो तो.
आणि त्यामुळेच ती अं, बैलांचा नंदीचा आशीर्वादच भैया तुम्हाला मिळाला असेल.
ह्यो नंदीचा आशीर्वाद आहे म्हणूनच इथपर्यंत आहे आतापर्यंत.
आणि नाव तुमचं महाराष्ट्रात तीस वर्षात तसं म्हणा गेलं तर माणसाला निम्म वय मला प- चाळीस पन्नास वर्ष घालवायला लागतील तेव्हा नाव होतंय.
काय काय माणसांचं आता आम्ही बघतोय तेव्हापासून म्हणजे आम्हाला ती बरोबर वाटत नाही.
हा.
आमच्या वडिलांच्या वयांची माणसं आहे ती, पण काय काय माणसांनी अजून ती गटाला लागते, सीमेला मार खाते, ते आम्हाला बरोबर वाटत नाही.
हा. म्हणजे अं, तुमचं कुठेतरी नियोजन भैया परफेक्ट आहे. आणि थोडक्यात अं, तुमचा स्वभाव किंवा काय भैया तुमचा स्वभाव पण असा आहे, एखादा लहान मुलगा जरी असला तरी त्याला आवाज जावा किंवा ह्या क्षेत्रात रिस्पेक्ट करणं महत्वाचं आहे भैया.
आवाज आवाज बोलत रिस्पेक्ट. बघा काय ह्यात कसं आहे, कोण गरीब श्रीमंत काय नाही, ह्यात पण कोट्यवधी माणसं आहेत, बरोबर.
हम्म हम्म
त्यांच्या गाड्या गटाला बसा सीमेला मार खातात, दहा दहा वर्ष झालं त्या माणसांनी गुलाल नाही.
हम्म
म्हणजे आपलं लय मोठं नशीब आहे म्हणतो, म्हणजे आपल्याला नंदीचा आशीर्वाद, आपलं लय मोठं भाग्य आहे या बैलगाडी क्षेत्रात एवढं आपलं नाव चर्चेत आहे.
हम्म हम्म.
हे सगळे जीवनात येऊन एवढंच कमवलं, बाकी काय नाही.
म्हणजे बघा मित्रांनो, भैयानी सांगितलं जीवनात या नाव कमावलंय, काय नाही ह्या क्षेत्रात कोण ह्या जीवनात मला वाटतं शंभर वर्ष कोण जगायला आलं नाही, थोडे दिवसच जगायचं पण नाव करायचं.
हा म्हणजे कुठं गेलं आणि कुठं कुठल्या जर भागात बैलगाडी क्षेत्रात गेलं, समीर भाई इस्लामपूर म्हणलं की कोण जरी अनोळखी माणूस असला तरी तो म्हणतो माणूस मी ओळखतोय, ती मला ओळखतात का नाही माहित नाही.
हा. ओळखणार. बरोबर बरोबर.
एवढंच कमवलं आपण बास.
म्हणजे बघा मित्रांनो सांगितलं, भैयांनी सांगितलं क्षेत्रात नाव कमावलं, चांगलं भैयांनी माहिती दिली.
कुठं गेलं तर काय आपलं अडत नाही.
भैया एवढा सगळा संदेश तुमच्यातून मला वाटते मुलाखतीतून ह्या नवीन मुलांना काहीतरी शिकाय भेटेल आणि चांगला संदेश तुम्ही दिला. दा भैया तुम्ही एवढं चौरस सांगितलं त्याबद्दल धन्यवाद.
अरे.